काय काम नाही, पसारा नीट आवरायचा, पसारा नीट लावायचा.
मग तिला काम सांगितलं तर करेन, तिला मनानं कसं येईल ग?
अगं ती सांगितलं तर बाहेर जाती नाही ऐकवायला, माहिती का? मग जसं काय ऐकू चाल नाही.
आता शाळेत जाणार आहे ती पुन्हा, मग कसं होईल?
शाळेत जाऊ दे, कुठे बी जाऊ दे, काम फक्त शिकायलाच पाहिजे घरात.
बरोबर आहे तुझं.
आणि जर काम नाही का शिकलं, तुझी जशी पर झाली तशी तिची होणार, ही 100% खात्री. हा.
मी शिकवू नको म्हणलंय का ग आई तुला?
ती तुला तुझ्या देखत तिला सांगायले तुझ्या बी कधी
तुला मी पहिलं सांगत होते तिला काम शिकव म्हणून.
पहिलं काय लहान होती, आता लहान आहे का ती? वरवर मोठीच होईली ना. काम ऐकायला पाहिजे का नाही सांगितलेलं? घर झाडाय शिकायचे, भांडे घासाय शिकायचे, देव पुंजाय शिकायचे, हळूहळू भाकरी शिकायच्या, पाणी भराय शिकायचं. फक्त खायचं आणि उड्या मारायच्या. फक्त त्या कौशीची लेकरं कशी करायची.
<laughs> ती आता मोठे झाले तर आपले लेकरं अजून लहान आहेत.
ती मोठे झाली का लई? भक्ती लय मोठी का माई बरोबर तू काय
खुरपाय जायली.
मग तिकडे करते ती इळा घेऊन चिरपट त्याच्यात चुका शेपूची भाजी काही थोडी कराय.
इळा कुठे? विळा.
कुठं इळा आहे की
घासली आता काय करू सांग?
हं?
काय करू आता?
आणि जा आता घर झाडून घ्या, कळा? पुन्हा आंघोळ्या करायच्या. असं काम पटपटा केलं पाहिजे. त्या हिंची कशी पोरगी करीत होती त्या आंटीची बहिणीची.
चाकून कापायला भारी येते मला.
हाय हाय.
ती बुडकं खा घेऊन बघ तर कचरा बिचरा काढ झाडून असं असं घ्यायचं थोडं थोडं.
हाय मम्मी, आणू का?
इकडे बघ भाजीचे.
अगं ते हे आहे ना, आपण गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ घेतो का नाही, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि हे मिक्स करायचं, टाकायचं आणि पीठ मळायचं असं. आणि ती धपाटे थापताना ॲक्युरेट त्याच्यामध्ये दिसतंय पुन्हा हे, आणि चव लागते वेगळीच थोडी. हां,
झाडले काय?
तर मित्रांनो, आम्ही आज पालकाचे धपाटे बनवायला लागलो.
घे आखी पिशवी घे.
हे बघा, कोथिंबीर निवडती. 2 दिवसाची आधीच निवडायला पाहिजे होती, आता निवडायला लागले. पालकाचे धपाटे लय आवडतात मला, तर आज त्याची तयारी करतोय आम्ही. बघू शकतो. परत काय म्हणली तू घरकामाचं?
काय हं? काय घर घर कामाचं घर काम बाईच्या जातीनं शिकायलाच पाहिजे.
नाहीतर
नाहीतर स्त्री जातीला काम केल्याशिवाय इलाज नाही. घरकामातून पुढं गेलं पाहिजे तरच बाईची जात सक्षत आहे, नाही तर काही उपयोग नाही. कटाळा येऊ नाही त्याला, कटाळा नसून माणसाला कामाचा.
नाहीतर लोक नाव ठेवाय उभेच.
लोक नाव ठेवायचं नाही, आपलं करिअर बनतंय त्याच्यात, माहिती का? लोक नाव ठेवत नाही तर नाही ठेवत, पण आपलं करिअर आपलं त्याच्यामध्ये असतंय सगळं.
पण आजकाल पोरी कुठल्या अडाणी नाहीतच स्वयंपाकामध्ये खरं तर.
तीच ना, तू आहेस ना अडाणी. <laughs>
मी कुठं अडाणी?
तुला नीट बसून येतंय का?
मला मोठं मोठं स्वयंपाक येत नाही, बारकी बाकी येतंय की.
काय येतंय बारका तरी? तो की आलंय
भाजी चपाती बरंच काही येतंय.
ए दादा भाऊच्या <laughs>
मलाच नाव ठेवायली,
दादा इकडं हो.
ठेव बाई ठेव. मग मला लहानपणी कोणी कामच शिकवलं नव्हतं खरं.
तीच सांगते आता, तू पण आजीपाशी शिकली, ती पण आजीपाशीच आहे.
त्या म्हातारीनं मला कधी काय शिकवलंय ग?
आणि मग मी हिला शिकवायचा प्रयत्न करते तर ती काय त्याचं मोबाईल मध्ये मुंडकं थोबा. हिला काय वाटतंय, मला काम सांगायली, मला काम सांगायली, पण काम का सांगते की कुणालाच कळणार नाही, फक्त मला कळते.
बरोबर आहे तुझं, शिकवा शिकवा. तुला तर पहिलंच शिकव म्हणायली होती.
पहिलंच शिकाय, आता लहान होती ना, आता वरवर काम.
अलीकडे. तर मित्रांनो, आम्ही आज करायलो पालकाचे धपाटे, गावाकडची पद्धत आमची. तर हे बघू शकताय, ह्याच्यात ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ मिक्स घेतलंय आणि त्याच्यात लसण आणि हिरव्या मिरच्या टाकल्यात आणि इकडं पालक चिरली बारीक आणि कोथिंबीर पण ह्याच्यात मिक्स केली. आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत एक चमचा हळद, एक अर्धा चमचा हळद टाकणार आहे आपण. आपण अंदाजेने टाकलं तरी चालतंय. हे झाली हळद. आता जिरे वाटून टाकायचे होते, पण आता गडबडीच्या टायमाला तसे बी टाकले तरी जमते.
हळद गेली
आता आपण टाकलेले जिरे, चम्मच नाही ह्याच्यामध्ये त्यामुळे मी हातानेच टाकते. आता आपण ह्याच्यात टाकणार आहे मीठ. चम्मच कुठे आहे? चमचा एक बी नाही पाहिजे.
चमचा नाही
ठीक आहे, मी हातात चमचा करते आता. तर आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ.
हाताचा चमचा म्हणा.
त्याची नाही.
तर मीठ टाकून झालेलं आहे. तर ह्याला आपण असं मिक्स करणार आहे.
मम्मी कसलं लागतंय ग? मी तर कधी खाल्लंच नाही बाई.
छान लागतंय.
जाईच्या पुरी पुरी करायलीच बाई, बरं झालं.
पहिल्यांदा मी स्वयंपाक करायले असेल गावाकडे येऊन. आता आपण ह्याच्यात टाकायले पालक
आणि कोथिंबीर.
बस एवढीच बस झाली. थोडी
आणि बाकीचे काय करायचे?
आपण असं सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात हिरवी मिरची टाकली म्हणल्यावर जास्त काय दुसरं घ्यायची गरज नाही चटणी. अजून थोडी घेते पालक. तर असे आपण पालक आणि ते मिक्स केलेलं आहे, बघू शकताय. आता आपण ह्याच्यात पाणी घालून मस्तपैकी मळून घेणार आहोत.
मला वाटलं बसतंय काय की ह्याच्यात.
काय झालं ग?
दुधाचंच बरं.
तर मित्रांनो, मी धपाटे केलेच नाही, आमच्या आईनंच धपाटे केले बघा. मी फक्त पीठ मळून दिलंय, आईनंच आमच्या धपाटे बनवले. ए बाई बघू दे आई धपाटे मला खायला. ही भाजी कशी बनवली? संपली, मला राहिली का नाही? तेवढे झाले धपाटे.
मग सगळ्याचे जेवण झाले का?
भाजी भाजी भाजी. हे बघा असे झाले धपाटे. मीच राय काढली होती. कस काय झालेत कमेंट करा, सांगा.
पोळी फुटल्या.
आता ह्याची चव कशी आहे ती तुम्हाला दाखवते खाऊन. मी नाही, मी फक्त आईला म्हणजे पीठ वगैरे मळून दिलं तर आईनच केलं बाकीचं सगळं.
ती बघ ना खाऊन काट.
मी दिवाळी कोणी दिली? मस्त लागायले का ह्या भाजीवर?
हे बघू शकताय, मस्त मस्त शेपू आणि चुक्याची, आपलं सॉरी, शेपू आणि शेपू चुकाच आहे काय, शेपू चुका मस्त हाटून भाजी केलेली आहे आणि धपाटे त्याच्यासोबत खूप टेस्टी लागणार आहे. एक घास खाऊन दाखवते तुम्हाला. नंबर 1. छान लागायले मस्त. या जेवण करायला आमचे पालकाचे धपाटे. कुणा कुणाला आवडले पालकाचे धपाटे?
सगळ्यांनी खाल्ले.
ए, छान झालेत का ग? पहिल्यांदा खाल्ले म्हणून विचारायले.
मी तर खाल्लेच ना.
छान लागतात की पालकाचे धपाटे.
हॅलो, हा बोला की.
तर मित्रांनो, तुम्ही पण या पालकाचे धपाटे खायला.
झालं की का?
व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच आमचे रोजचे डेली ब्लॉग बघत राहा.
निघालो का? बरं बरं, येतो मग. हो.
लोकांचा विचार करू नका, लोक हसायला येतात, पोसायला येत नाही. तर चला भेटूया दुपारच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, टाटा.
हो का?
कसला तो?